बाहेर त्यांचा प्रभाव नाही, त्यामुळे एल जे पीची कितीही इच्छा असली तरी चिराग पासवान काही मुख्यमंत्री होऊ शकत नाही.
एक एक फार इंटरेस्टिंग अपडेट आपल्याकडे येतोय. श्रीकांतकडे एक इंटरेस्टिंग अपडेट आहे.
सर, एक महत्व हे ही चर्चा अशी सुरू ठेवूयात. एक महत्वाची अपडेट आपण आधी पाहूयात. राघोपूरमधून आता तेजस्वी यादव हे पिछाडीवर आहेत. तेजस्वी यादव हे पिछाडीवर असल्याचं कळतंय. राघोपूर हा मतदारसंघ आहे, मात्र आता तिथून तेजस्वी यादव हेच पिछाडीवर आहेत.
तेजस्वी पिक्चर होते एकच सेकंद.
सुरुवातीच्या कलांमध्ये तेजस्वी यादव यांनी आघाडी घेतलेली होती, मात्र आता बाराशे त्र्याहत्तर मतांनी ते पिछाडीवर आहेत आणि निवडणूक आयोगाची ही सगळी आकडेवारी आहे, त्यामुळं एक हजार दोनशे त्र्याहत्तर मतांनी तेजस्वी यादव हे सध्या पिछाडीवर असल्याचं कळतंय. राघोपूर या मतदारसंघानं संघामधून ते खरं तर मैदानामध्ये होते आणि सुरुवातीच्या कलांमध्ये त्यांनी आघाडी घेतलेली होती, मात्र आता निवडणूक आयोगाची जी आकडेवारी समोर येते त्यानुसार बाराशे त्र्याहत्तर मतांनी तेजस्वी यादव सध्या पिछाडीवर असल्याचं
किती फेरी आहे श्रीकांत? किती फेरी अखेर आपल्याला साधारण किती फेरी असावी?
ही सातवी ते आठवी फेरी असेल कमलेश.
सातवी की आठवी फेरी असेल, पण तरी सुद्धा बाराशे त्र्याहत्तर तसा म्हणजे जनरली हा लीड तोडण्यासारखा आहे.
हो हो.
पण माझ्या मते काय सिच्युएशन राघोपूरमध्ये असेल, तिथे त्यांची त्यांची स्ट्रॉंगच आहे.
हो,
तेजस्वी यादव चेहरा आहे निवडणुकीचा, म्हणजे हे एखाद्या राऊंडमध्ये, पण तरी त्यांना इतकी सोपी जात नाही. म्हणजे वन साईड त्यांच्या ज्या प्रकारे त्यांचं इलेक्शनमध्ये त्यांचा दबदबा होता, त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी दिसत नाही. म्हणजे
या पूर्ण निवडणुकीमध्ये जर मुख्यमंत्री पदाचे उमेदवार कोण घोषित झाले तर तेजस्वी यादव झालेले आहेत आणि तेजस्वी यादव यांच्या घराण्याची ही परंपरागत सीट आहे. एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार वीस पर्यंत ही सीट एकदाच पराभूत झाली, ती दोन हजार दहाला, तेव्हा राबडी देवी उभ्या होत्या आणि आता जे उमेदवार आहेत तिथं सतीश यादव यांनीच त्यांचा पराभव केलेला होता.
हम्म
तर सर्वात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते कमलेश, आता हे सातवी आठवी फेरी असेल, फार तर फार दहावी, आणि बिहारमध्ये वीस पेक्षा जास्त फेऱ्या आहेत, त्यामुळे अजून आपल्याला या जागेसाठी थांबावं, तिसरीच फेरी आहे.
तिसरी फेरी आहे, मला कळते माहिती, तिसरी फेरी आहे.
तर मग माझं असं मत आहे आपण भरपूर फेऱ्या आहेत आणि मला अडचण वाटत नाही की यावेळेला तेजस्वी यादव निवडून येतील.
हा, मग तेव्हा ठीक आहे, अजून भरपूर फेऱ्या आहेत.
पण एक महत्वाची गोष्ट, या जागेवर जर प्रशांत किशोर उभे राहिले असते तर मात्र निश्चितच या जागेवर तेजस्वी यादव यांचा पराभव झाला असता. परंतु प्रशांत किशोर या निवडणुकीत स्वतःनं उभं राहिल्यामुळे त्यांच्या पक्षाची जी हाराकिरी झालेली आहे की एकाही ठिकाणी त्यांच्या पक्षाचा उमेदवार हा लढाईत दिसत नाही, हे प्रशांत किशोर यांच्या पक्षाचं रणनीतीचं अपयश आहे असं आपण म्हणू शकतो.
सर, ही चर्चा आपल्याला अशी सुरू ठेवायची आहे. एक महत्वाची अपडेट पाहूयात. पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आता जल्लोष होणार असल्याचं कळतंय. बिहारमध्ये एनडीएला आता बंपर बहुमत मिळताना आपल्याला दिसतंय. महाराष्ट्राप्रमाणेच विरोधकांचा बिहारमध्ये देखील सुपडा साफ झालाय, त्यामुळे दिल्लीत आता भाजपनं जल्लोषाची देखील तयारी सध्याच सुरू केल्याचं चित्र आहे. सर,
एकशे चौऱ्याण्णव जागांवरती ही आघाडी आहे, दोनशे जागांकडे कूच आहे, पंचेचाळीस जागा म्हणजे अर्धशतकही होऊ शकलेलं नाही जागांचं, म्हणजे फारच हा पराभव जो दिसतोय समोर सध्या लीडमध्ये तरी सुद्धा हा फारच मोठा असेल जर हे आकडे एक्झॅक्ट निकालांमध्ये आले तर. मुद्दाम आपण मगाशी लोजपाबद्दल बोलत होतो, लोक जनशक्ती पार्टीबद्दल, चिराग पासवान. तर मला हा प्रश्न म्हणजे ज्येष्ठ पत्रकार विजय नाईक सुद्धा आपल्यासोबत, त्यांना या चर्चेमध्ये मला आणायचं आहे. विजय नाईकजी, तुम्ही ऐकलं म्हणजे प्रसाद लाड यांनी मगाशी एक मुद्दा उपस्थित केला होता की महाराष्ट्र दिशा, बिहार दिशा दाखवतो, पण किरण तारे म्हणतात की सत्ता स्थापन कशी करावी, जोडतोडचं राजकारण कसं असावं, हे याची दिशा सुद्धा महाराष्ट्राने दाखवलेली आहे. कशा प्रकारे पक्ष सोबत घ्यायचे किंवा कशा प्रकारे इतर पक्षांमध्येच ज्या प्रकारे महाराष्ट्रात फूट झाली त्याच्या मागे भाजप होता हा जो आरोप केला जातो, ही दिशा दाखवली. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपला कदाचित nitish kumar आंची गरज राहणार नाही का? कारण भाजपकडे स्वतःचा आकडा तसा भरपूर आहे, स्वतःचे नंबर्स भरपूर आहेत, लोजपा सारख्या पक्षाचं परफॉर्मन्स इथे चांगलं राहिलेलं आहे आणि त्यांना तर आगामी काळामध्ये राजकारणात मोठी मजल गाठायची, त्यामुळे ते सध्या भाजपसोबत ज्युनियर पार्टनर म्हणून राहणं पसंत करतील. अशा वेळेस एक स्ट्रॉंग nitish kumar असण्यापेक्षा थोडेसे कमी जागांवरती थोडेसे तिथे वीक असणाऱ्या लोजपा सोबत घेणं भाजपसाठी कधी संयुक्तिक असेल आगामी काळामध्ये?
नाही, खरं सांगायचं म्हणजे असं वाटतंय की आता nitish kumar जे आहेत त्यांचा जो पक्ष आहे जे डी यू, त्याला पण बऱ्या प्रमाणामध्ये जागा मिळालेल्या आहेत. भाजप जरी पुढे असला तरी nitish kumar आंच्या मदतीशिवाय त्या ठिकाणी सरकार स्थापन होऊ शकणार नाही. म्हणून काही काळ तरी निदान nitish kumar आंना त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी ठेवावं लागेल त्यांना.
जी
आणि प्रत्येक ठिकाणी पण महाराष्ट्राचं तुम्ही आता उदाहरण घेतलं, त्या ठिकाणी देखील प्रत्येक वेळी भाजप जो आहे तो स्थानिक पक्षांच्या खांद्यावरती बसून पुढे गेलेला आहे. महाराष्ट्र असो किंवा इतर राष्ट्रांमध्ये, इतर राज्यांमध्ये असो, तेव्हा पहिल्यांदा ते खांद्यावर बसतात आणि नंतर मग डोक्यावर बसतात, अशी सध्या स्थिती आहे. आणि ते आपण तिथे पाहतो आहोत. याच्या मध्य प्रदेशामध्ये झालं, त्यानंतर महाराष्ट्र, त्या त्याच्या आधी हरियाणा आणि आता बिहार, या चार ठिकाणी एक अत्यंत वाईट पायंडा जो पडलेला आहे तो हाच आहे की पैसे घ्या आणि मते द्या, पैसे घ्या आणि मते द्या हे आता उघड भ्रष्टाचार नावाचा प्रकार असतो, त्या तो भ्रष्टाचार सगळीकडे झालेला आहे. त्यामुळे एक काळ असा होता की निवडणूक सुधारणा या देशामध्ये व्हायला पाहिजे असं सर्व राजकीय पक्ष म्हणत होते आणि अडवाणी यांच्या काळामध्ये देखील त्यांनी त्या ठिकाणी मोठा अभ्यास केलेला होता, सगळे रिपोर्ट्स त्या ठिकाणी आलेले होते. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये निवडणूक सुधारणा झाल्या नाहीत आणि त्यानंतर हळूहळू आपण गेलं पाहिलं असेल ते गे काय गेल्या काही वर्षामध्ये हे निवडणूक आयोग हा राजकीय पक्षांच्या कच्छपी चाललेला आहे. आजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की हा जो अभूतपूर्व विजय दिसतो आहे, भाजपचा विजय दिसतो आहे किंवा यांचा एन डी एचा विजय दिसतो आहे, त्या बाबतीमध्ये आता परत संशा शंका जी आहे ती निवडणूक आयोगाच्या पर्यंत जाणार आहे. कारण राजीव राजीव राहुल गांधींनी गेल्या जवळजवळ एक महिन्याभरामध्ये सगळं रान पिंजून काढलं आणि प्रत्येक ठिकाणी वोट मतांची चोरी होती आहे असं सर्वत्र त्या ठिकाणी दाखवलं आणि त्या ठिकाणी पुरावे पण सादर केले. या पुरावे सादर केल्यानंतर देखील आज जी परिस्थिती आहे त्याच्यामधून असं दिसतं की या संशयाला बरीच जागा आहे आणि आता कल्पना नाही की याच्यापुढे राहुल गांधी काय करतील. पण एक गोष्ट याच्यात निश्चित आहे की आपल्याला ठाऊक असेल की उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा इलेक्शन झालेली होती त्यावेळी समाजवादी पक्ष आणि मुलायम सिंग यादव यांचा समाजवादी पक्ष आणि त्यांनी अखिलेश.
हा.